हॅलो नमस्कार सखींनो, उज्ज्वलाच किचन कट्ट्यामध्ये सर्वांचं स्वागत. हे पण मी आज कारल्याची रेसिपी दाखवणार आहे. तर पहा, ही कारली माझी जरा सुकलेली आहे. आता हे जे त्याचं वरचं असतं ना ते काढून टाकायचंय. आता आपण त्याला असे दोन लांब लांब भाग करून घेऊया. हे पहा, असे दोन दोन पीस करून घ्यायचेत लांब लांब, असे मोठे मोठे, आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या. आता त्यातल्या मी बिया काढून घेते. कवळ्या कवळ्या बिया असल्या तर चालेल, पण अशा मोठ्या मोठ्या बिया असल्या तर त्या काढून टाकायच्या. हे पहा, मी सर्व याच्या बिया अशा काढून घेते. तर हे पहा, सगळ्या कारल्याच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, थोडं कारलं 2 दिवस झालं होतं आणलेलं, त्यामुळे थोडंसं पिकलेलं आहे. सगळं अशा लांब लांब बघा मी फोडी करून घेतलेल्या आहेत अशा. आता त्याच्यावर आहे ना आपण मीठ टाकून घेऊया. लिंबू पण पिळून घ्यायचा, तर माझ्याकडे नाही आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा जातो. आणि 10 ते 15 मिनटं हे असं आपण असं मीठ लावून चोळून असंच ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जातो, पाणी सुटतं त्याला. हे पहा, आता व्यवस्थित सगळ्या फोडींना मी मीठ लावून ठेवलेलं आहे. आता हे असंच ठेवूया 10-15 मिनटं, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. तर हे पहा, आपण 20 ते 25 मिनटं झालेले आहेत. हे कारल्याला आपण मीठ लिंबू लावून ठेवलेलं बघा कसे त्याला. आता हे स्वच्छ 2-4 पाण्याने मी धुवून घेते. हे मिठामुळे काय होतं, पाणी सुटतं आणि कडवटपणा कमी होतो. तर आता मी हे स्वच्छ असं धुवून घेते कारली 2-3 पाण्याने. तर पहा, हे कारले मी स्वच्छ असे 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. हे बघा, लांब लांब असे काप केलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता त्यासाठी लागणारं साहित्य पहा, मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलेलं आहे. हे बघा, हा धना पावडर आहे, हे हळद आहे, हा माझा घरगुती मसाला आहे, आणि हा कांदा लसूण मसाला, हे आलं पेस्ट, हे लसूण पेस्ट मी किसून घेतलेलं आहे आलं लसूण, आणि हे जिरं, हे तांदळाचं पीठ 2 चमचे आणि कॉर्नफ्लॉवर 2 चमचे. आता हे काय आणि त्यात आपण आता मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, त्यात थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
आणि हे सर्व मी आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. हे पहा, आता यात ना आपण एक चमचाभर तेल घालू, पाणी नाही घालायचं आपल्याला, तेल घालायचंय. तेलामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आणि आपण जे कारल्याचे काप केलेले आहे ना त्याला आता हे सर्व आपण लावून घेऊया. बघा झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण हे कारल्याचे जे काप केले आहे त्याला लावून घेऊ. आता हे कारल्याच्या कापांना लावून घेऊया आपण. हे बघा, एक एक काप घ्यायचा, त्याला असं व्यवस्थित फोडीनं चांगलं हा मसाला लावून घ्यायचा आहे. खूप छान टेस्ट लागते, कडू पण लागत नाही कारलं. सगळ्या फोडींना आता असं भरून घेऊया आपण. माशांसारखे असे लांब लांब काप करून घेतलेले आहे. हे सर्व फोडींना आता लावून झालेला आहे. पाठीमागच्या बाजूने पण चोळून घ्यायचंय. आता मी तवा गरम करायला ठेवते. आता हे पहा, तवा आपला गरम झालेला आहे. आता तव्यावर तेल सोडून घेऊया. गॅस मोठा नाही करायचा आहे, मध्यम गॅस ठेवायचा आहे आपल्याला. मोठा केला ना तर लगेच करपतं, मग कारलं शिजत नाही आहे. हे बघा, आपण काय तळून घेणार नाही आहे. आता सगळ्या फोडी अशा ठेवून घेऊया.
आणि मध्यम गॅसवर पूर्ण आपल्याला ही रेसिपी करायची आहे. तर साईडने तेल सोडून घेऊ आणि ह्या बाजूने पण वरून पण टाकायचे तेल. आता 1-2 मिनिट तरी ह्या साईडने एका बाजूने ठेवायचं आहे. तर हे पहा, आता आपण उलटून घेऊया. पहिले मधले उलटून घेऊ. हे पहा, आता जो उरलेला मसाला आहे ना तो मी वरून लावून घेते. हे पहा, थोडासा असा मसाला भरभरून घ्यायचा आहे. तेल सोडूया थोडंसं. कारलं शिजायला थोडा वेळ लागतो ना, त्यामुळं. तर झाकण ठेवूया आपण, म्हणजे वाफेवर शिजेल कारलं छान असं. आता पहा, झाकण काढून घेतलंय मी. आता हे दुसरी आपण पुन्हा उलटून घेऊया. छान अजून 2-3 मिनटं तरी लागते. झाकण ठेवूया आणि वाफेवर शिजवून घेऊ. हे पहा, आपले कारल्याचे काप आता तयार झालेले आहे. छान असे शिजलेत पण, असे कुरकुरीत झालेले आहे. आपले कारल्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप छान अशी ही रेसिपी होती, अजिबात कडू पण होत नाहीये आणि चवीला पण छान लागते, भाकरीबरोबर खूप छान लागते. तरी करून पहा आणि खा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जे कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पण सबस्क्राईब करून घ्या. आणि माझ्या रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, रोजचे व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील तुम्हाला एकदा सबस्क्राईब केल्यावर. कारल्याची रेसिपी तयार, कुरकुरीत असे काप हे तयार झालेले आहेत.